सर आज आपण महाड डी सीमध्ये आले प्रत्यक्षात आम्ही कळ्यांच्या समोर तुमचे उद्गार झाले तेही पाहिले पण पुढची भूमिका का असणार आहे आपल्या भारत देशामध्ये दे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आपण सगळेजण जगतो आणि त्यांचं पालन करू आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्याला बंदी आहे आणि आमच्या गौरक्षकावर जे काय काही दिवसाअगोदर हल्ले झाले त्या हल्ल्याची बाबतीमध्ये जी मला माहिती माझ्या इकडच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांनी दिली आणि पोलीस ज्या पद्धतीने गौरक्षक गौरक्षकच्या गौहत्या था, गौहत्या था, थांबवणाऱ्या गौरक्षकांवरच का कारवाई करण्याचं काम सुरू आहे जे संबंधित मोहल्ल्यांमध्ये जे काही हल्ले होत आहेत त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी मोजक्यात लोकांना अटक केलेली आहे किमान पन्नास साठ लोकांना त्या पन्नास साठ लोकांनी एकत्र येऊन त्या लोकांवर हल्ला केला अशी माहिती या लोकांनी मला दिली आत्तापर्यंत अतिशय संत गतीने ती कारवाई सुरू आहे म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला काही गोष्टी आठवण करून दिल्या त्यांनाही सांगितलं की बाबा ह्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत या काही मोजक्या अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या नावाची बदनामी होते डिपार्टमेंट नावा डिपार्टमेंटची बदनामी होते आणि आमचा इकडचा हिंदू समाज हे कोणा कुठल्या ज्या पद्धतीने भीतीच्या वातावरणामध्ये ते जगतो आहे ते ह्या पुढे होता कामा नाही बाबतीची माहिती आणि सक्त ताकीद मीही त्यांना दिलेली आहे माझी अपेक्षा एवढी साधी आहे की कायद्याचं पालन व्हावं जो कायदा आपल्या राज्यामध्ये हिंदूंना लागतो तो अन्य धर्मियांना पण लागतो ज्या पद्धतीने आम्ही कायदा पालन करतो कायदा प्रत्येक बाबतीमध्ये पाळण्याचं काम करतो ते अन्य धर्म्यांनी पण पाळावं असं स्वर साधी सोपी अपेक्षा आहे आणि ह्याच्यामध्ये अगर कोण कायद्याचं पालन करत नसेल त्यांना असा अगर गैरसमज असेल की आमच्या राज्यात आमच्या देशात आम्ही शर्या कायदा लागू करू अशी अगर त्यांची काही गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही सक्षम आहोत म्हणून आता ही माहिती देऊन यांच्याकडे जातोय अगर योग्य ती कारवाई झाली नाही इकडच्या आजूबाजूचे कत्तलखाने बंद झाले नाहीत तर येणारं अधिवेशन आहे माझ्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी आणि पुढच्या वेळी अगर आमच्यावर हल्ले झाले आणि पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका बघत असतील तर आम्हालाही आमच्याही हाता हाताला ताकद दिलेली आहे शस्त्र उचल आम्हालाही संधी आहे मग आम्ही त्या पद्धतीने आरेला कारे हिशोब व्यवस्थित सूज समेत परत देऊगड रायगडवरती उद्या तीनशे एक्कावन्न शिवराजभीक्षक साजरा होणार आपण दर्शनाला जाणार का महाराजांनी नाही उद्या मी जिथे आहे तिथे महाराजांचं स्मरण करीन उद्या राज्याचे प्रमुख आणि दोन्ही उपमुख्यमंत्री इथे येत आहेत असे पोलिसांनी मला माहिती दिली आहे म्हणून मी एक शिवभक्त म्हणून शिवरायांचा मावळा म्हणून मी जिथे आहे तिथे बसून शिवरायांना शिवरायांची आठवण करीन अगदी बरोबर आहे काही वर्षांकडे राज्यवाडीत देखील गोवा गोहत्येचा जो घटना घडली होती त्यानंतर देखील काही दिवसातच तो विषय शांत झालेला होता कारण लोकसभेचे मतदान किंवा निवडणुका जवळ आलेल्या त्यामुळे निवडणुका जवळ आले त्यामुळे कुठे ना कुठेतरी विषय बंद झाला हे काही नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्याचप्रमाणे आता देखील विधानसभेचं देखील निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्यामुळे आत्ता इसाने कांबळे ह्या का ठिकाणी देखील गोहत्येचा जो प्रकरण आहे घटना ही बाहेर आलेली आहे हा देखील विषय तसाच शांत होणार का काय सांगाल ते तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी अनुभव घ्या हो विषय शांत होतोय काय तापतो आहे हे आता पोलिसांवर आहे की कि किती कारवाई करतात आणि त्या मोहल्ल्यांमध्ये जे काही जिहादी काही राहतात त्यांना कळलं पाहिजे की आम्ही हिंदू म्हणून आम्ही अगर काही गोष्टी शांत पद्धतीने घेतो संयमाने घेतो म्हणजे काय आमचे हात बांधले गेलेले आहेत असं कुठे लिहिलेलं नाही आहे आम्ही संख्येनेही जास्त आहोत आणि आम्हाला जास्त हिंमत पण दाखवायला येते शेवटी शिवरायांच्या महाराष्ट्रातून आम्ही येतो व्यवस्थित पद्धतीने चोख उत्तर द्यायला आम्हालाही येतं पण येणारा काळ ठरवेल या प्रकरणाला किती कोण कसं तापवतो आणि कसा, ताप कसा न्याय मिळवून देतो सर नाशिकमध्ये देखील बदरंग दला कार्यकर्ते हल्ला झाला जिथे जिथे आमच्या आता ही काय जे उन्माद वाजवण्याचं ते काय काम सुरू आहे ना लोकसभेच्या निकालानंतर जशा हिरवा गुलाल उडवला गेला यांना वाटतं की हे हिरवा गुलाल उडून हे लोकांना कोण उद्या वाचवायला येणार आहे आमच्या राज्यात राहायचं असेल आमच्या हिंदू राष्ट्रात राहायचं असेल तर इथे भगवा गुलालच उडवायला लागेल आणि हिरवा हिरवा गुलाला जर उडवायचं असेल ना तर त्यांचा कसा कार्यक्रम करायचा आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे चला